इतकं निर्विवाद प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. आता हे ई व्ही एम किंवा हे असलं काही जे काढलं जातं आहे, हा खरं तर रडीचा डाव आहे. आम्ही पण मी महाविकास आघाडीमध्ये काम केलेला एकेकाळचा कार्यकर्ता आहे. या निवडणुकीच्या ई व्ही एमला दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही. लोकसभेला ई व्ही एमनी एकतीस जागा महाविकास आघाडीला दिल्या, त्यावेळेस ई व्ही एम खूप चांगलं होतं. पण हो, जाणार, निघालो, दीड वाजता जाणार मी, मुख्यमंत्री दिलीपराव.
ईव्हीएम ईव्हीएम ईव्हीएम
तर ऐका ना, त्याच्यामध्ये एक एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ई व्ही एम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा, त्यावेळेस ई व्ही एमला दोष द्यायला सुरुवात केली.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे. याला काही अर्थ नाही, कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते, परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन खाली उतरताना काहींदा विचारलं पण, कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते. म्हणलं काय कुठं चाललंय, ते म्हणले नाही असंच चाललं. मी आत्ता काहींना त्यांच्यातल्या विचारलं, ते म्हणले हो आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही, काही नवीन स्ट्रॅटेजी आहे. कोण म्हणतंय ई व्ही एम करताय, कोण म्हणतंय अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला आहे.
इन्कम टॅक्सचा काढला त्यांनी मुद्दा. ते म्हणतात की तुम्ही सोबत गेलात भाजप सोबत म्हणून इन्कम टॅक्स मध्ये दिलासा मिळाला, आम्हाला दिलासा नाही मिळाला, मला तुरुंगात टाकलं. संजय राऊत टीका करतायत.
हे
प्रफुल्ल पटेलांना मिळाला, सगळ्यांना इतरांना मिळाला.
हे हे याला काही अर्थ नाही. इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो, त्यावेळेस आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसा लागत नाही, वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होते. चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे करण्याचा अधिकार असतो. या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या. आम्ही आमची भूमिका मांडली. आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर अजित पवार चांगला, ह्यांच्याबरोबर पण मी सांग मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही. मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर का बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो यावेळेसचा राजकीय म्हणजे राज राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो आणि मी तो न्याय मागत होतो आमच्या वेगवेगळ्या कंपनी.
इनकम टैक्स ने आपकी प्रॉपर्टी रिलीज की है, उसको लेके अपोजिशन सवाल उठा रहा है. दादा, हिंदी में, दादा, हिंदी में.
नाही नाही आता आता थांब रे. आता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं, मी त्यांना म्हणालो काही जण माझ्या आता सगळेच ओळखीचे सदस्य आहेत, तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे. आता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील आणि अजून एक आज एकेकाळी राज्याचे विरोधी पक्षनेते असणारे, एकेकाळी राज्याचे मंत्री असणारे, विरोधी पक्षनेते, असे अनेक पदं आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिचड साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घेण्याच्याकरता आम्ही आत्ता दुपारी जातोय आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतोय.